चौतीसशे एकोणचाळीस कोटी रुपये पीक विमा वाटप सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात आज एक आनंदाची बातमी आहे. तर अखेर पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात इथं खरीप आणि रब्बीचा जमा झालेला आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. तर इथं तुम्हाला pik vima असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. P M F B Y प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर आता कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, पहिले शेतकऱ्यांच्या खात्यात कशा प्रकारे चेक करायचं आहे ते बघून घेऊया. त्यानंतर आपण जिल्ह्यांची यादी बघून घेऊ, कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर इथं आल्यानंतर शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला हिरव्या कलरमध्ये दिसत असेल शेतकरी करिता लॉग इन इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे इथं डेस्कटॉप साईट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे इथं डेस्कटॉपसारखे दिसेल. तर आता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. कॅप्चा येईल, कॅप्चा तुम्हाला जर इथून रिफ्रेशसुद्धा करता येणार आहे. कॅप्चा इथं ओळखू येत नसेल तर तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊ. त्यानंतर कॅप्चा जसं मी इथं एंटर केलेलं आहे, त्यानंतर इथं आता मोबाईल नंबर टाकायचा आहे. ज्या शेतकऱ्यांचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे खरीप व रब्बी ते पाहण्यासाठी इथं मोबाईल नंबर टाका. रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे मोबाईल नंबर नसेल, don't have registered mobile number या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून चेक करता येणार आहे. तर आता आपण मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. तर ओ टी पीसाठी थोडा इथं वेट करा. ओ टी पी जर आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पी तुम्हाला करता येणार आहे. ओ टी पी आपल्याला आलेला आहे, तर मी ओ टी पी इथं कॉपी आणि पेस्ट इथं केलेला आहे. थोडं झूम इन करून घेत आहे मी इथं. जसं मी सबमिटवरती क्लिक करेल तर इथं मी यामध्ये इंटर लॉग इन होऊन जाईल. तर यामध्ये इथं आता लॉग इन झालेलो आहोत. त्यानंतर आता खरीप जे की तुम्हाला इथे दिसल्याप्रमाणे खरीप आहे, जे की इथे इयर आहे, तर इथून तुम्ही दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसचा जो काही डेटा आहे तिथून चेक करू शकता. इथं खरीप सिलेक्ट आहे, इथं आपण खरीपच सिलेक्ट राहू देऊ. तर इथं थोडं खाली यायचं, थोडं झूम इन करून तर यांच्या खात्यामध्ये खरीपचा पीक विमा इथं जमा झालेला आहे. टोटल क्लेम पेड या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये व कोणत्या तारखेला तुमचा पीक विमा जमा झालेला आहे. तर इथं जसं मी रब्बी सिलेक्ट करेल तर रब्बीमध्ये इथं काहीच दाखवत नाही. जर तुमचा पीक विमा तुम्ही भरलेला असेल तर इथं तुम्हाला दाखवेल टोटल क्लेम पेड. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्ही तुमचा फॉर्म ऑफ the approval झाला की नाही ते चेक करून घ्या. सर्वप्रथम इथं आपण दोन हजार तेवीस जर सिलेक्ट केलं तर इथं तुम्हाला काहीच दाखवत नाही आहे. म्हणजे इथं थोडं खाली येईल मी दोन हजार तेवीसमध्ये, तर इथं मी रब्बी सिलेक्ट केलेला तर याचा रब्बीचा पीक विमा इथं जमा झालेला आहे. मी खरीपवरती सिलेक्ट केल्यानंतर खरीपचा जो काही पीक विमा तुमचा जमा झालेला असेल तर इथं जे काही अमाऊंट आहे ती इथं बदललेली दिसेल. तर इथं अमाऊंटसुद्धा इथं बघू शकता, जे की इथं अठ्ठावीस हजार पाचशे चौवेचाळीस. जसं मी इथं रब्बी सिलेक्ट करेल तर इथं जे काही अमाऊंट आहे सात हजार एक्क्याण्णव. तर इथं टोटल क्लेम पेड या रेड कलरवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते म्हणजे कोणत्या खात्यात जमा झालेले आहे, कोणत्या तारखेला, ते सुद्धा चेक करू शकता. खालीसुद्धा तुम्हाला इथं थोडं झूम इन केल्यानंतर इथं तुम्हाला चेक करता येणार आहे. तर इथून तुमचा जो काही क्लेम आहे इथं अप्रूव्ह झाला की नाही इथं चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथंच तुम्हाला खाली दाखवण्यात येईल की कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचा पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर आता आपण यामध्ये जिल्हे चेक करून घेऊ. पुन्हा तुम्हाला याच वेबसाईटवरती यायचं आहे, डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे, पहिल्याच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात रब्बीचा पीक विमा इथं जमा होणं सुरू झालेला आहे. जसं मी इथं खरीप सिलेक्ट राहू देईल तर इथं मी रब्बी सिलेक्ट करणार आहे. डेमोसाठी दाखवत आहे मी हे. तर इथं तुम्हाला आपलं जे काही स्टेट आहे अकरा नंबरला स्टेट सिलेक्ट करा. तर यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर आता इथं थोडं असं तुम्हाला इकडं यायचं, इकडं सरकवायचं असं राहते. इकडं सरकवल्यानंतर इथं आता कोणकोणत्या शि-, जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर इथं रब्बी दोन हजार चोवीस, तर हे लाईव्ह आहे, तर तुम्ही इथं कोणती एडिट केलेलं नाही. दोन हजार चोवीस आणि इथं प्रधानमंत्री फसल विमा योजनेचं आहे. तर इथं तुम्हाला खाली आल्यानंतर इथं ज्या जिल्ह्यात सुरू आहे तर आता अकोल्यामध्ये टोटल क्लेम पेड म्हणजे दोनशे अठरा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. अहमदनगरमध्ये झिरो आहे, अमरावतीमध्ये सुद्धा झालेला नाही, बीडमध्ये सुद्धा नाही झाला, बुलढाणामध्ये नाही झाला, भंडारामध्ये नाही, चंद्रपूरमध्ये नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा नाही झाला आहे. त्यानंतर इथं धाराशिवमध्ये शहाऐंशी लोकांच्या खात्यात जमा झालेला आहे, धुळेमध्ये सुद्धा झालेला नाही, गडचिरोलीमध्ये सुद्धा झालेला नाही, गोंदियामध्ये सुद्धा झालेला नाही, हिंगोलीमध्ये चाळीस जणांच्या खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर जालन्यामध्ये काहीच झालेला नाही, जळगावमध्ये सुद्धा झालेला नाही, कोल्हापूरमध्ये सुद्धा नाही, लातूरमध्ये फक्त एकाच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे, नागपूरमध्ये बत्तीस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे, नांदेडमध्ये काहीच झालेला नाही, नंदुरबारमध्ये सुद्धा नाही, नाशिकमध्ये सुद्धा बी नाही, परभणीमध्ये एकशे त्र्याऐंशी लोकांच्या खात्यात जमा झालेला आहे, पुणेमध्ये बारा जणांच्या झालेला आहे, रायगडमध्ये सुद्धा झिरो, रत्नागिरीमध्ये सु-, अ, सुद्धा झिरो, सांगलीमध्ये झिरो, सिंधुदुर्गमध्ये झिरो, सोलापूरमध्ये झिरो, वर्ध्यामध्ये एकोणऐंशी जणांच्या खात्यात जमा झालेला आहे, वाशिम आणि यवतमाळमध्ये सुद्धा झिरो झिरो म्हणजे काहीच जमा झालेला नाही. तर टोटल जे की शेतकरी यामध्ये, अ, आतापर्यंत मिळालेला आहे सहाशे एकावन्न शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर यामध्ये तीन हजार आठशे एकतीस जिल्ह्यांपैकी सहाशे एकावन्न शेतकऱ्यांच्या खात्यात रब्बी पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर इथं थोडं आपण बॅक येऊ. जसं मी तर खरीप सिलेक्ट करेल, खरीप सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर इथं तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे मी. तर इथं दाखवल्यानंतर इथं टोटल क्लेम पेड इथं किती झालेलं आहे खरीप दोन हजार चोवीसचे सोळा हजार सहाशे सहासष्ट, आठ हजार, सहा हजार एकशे अठ्ठावीस, अठ्ठावीस हजार चारशे सत्त्याऐंशी, जे की बीडमध्ये चौसष्ट हजार सॉरी चौसष्ट, त्यानंतर बुलढाण्यामध्ये, भंडाऱ्यामध्ये, त्यानंतर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे फक्त गोंदियामध्ये झालेला नाही, बाकी सर्व जिल्ह्यात जे की खरीपचा विमा इथं जमा झालेला आहे. रत्नागिरीमध्ये झालेला नाही, सिंधुदुर्गमध्ये. त्यानंतर इथं वाशिममध्ये जे आठ हजार सातशे शहाण्णव, यवतमाळमध्ये सतरा हजार चारशे एकोणऐंशी. तर अशा पद्धतीने जे की पात पात्र शेतकरी यामध्ये ठरलेले आहेत, एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा झालेला आहे. तर या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तरीसुद्धा तुम्हाला पीक विमा मिळाला जर नसेल तर आता चौतीसशे एकोणचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा इथं वाटप सुरू झालेलं आहे. तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.